मुळशी तालुक्यातील टेमघर धरणाची गळती रोखण्यासाठी या धरणाची दुरुस्ती तातडीने व्हावी यासाठी निधीची मागणी मुळशी भाजप युवा मोर्चाचे सागर मारणे यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे केली होती. त्यांच्या मागणीला यश आले असून तीनशे पंधरा कोटींचा निधी टेमघर धरणाच्या कामासाठी उपलब्ध करून दिल्याने मुळशी तालुक्यात आनंदाचे वातावरण निर्माण झाले आहे. खडकवासला पाटबंधारे विभागाच्या दाव्यानुसार या धरणाची पाच टक्के गळती सुरू होती, तर ही पाच टक्के गळती गेली तीन ते चार वर्षापासून आहे. निधी अभावी या धरणाच्या ग्राउंडिंगचे काम खोळंबले असल्याने या गळतीच्या प्रमाणातही वाढ होऊ लागली आहे. पाच टक्क्याहून हे प्रमाण सात ते आठ टक्के वाढण्याची शक्यता होती. मात्र आता निधी उपलब्ध झाल्याने टेमघर धरणातील पाणी गळती थांबणार असून हेच पाणी सिंचनाच्या कामी येणार आहे.